या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे ना. आता आपण एक ब्रेकिंग बातमी पाहतोय निफाडच्या लासलगाव येथून. लासलगाव परिसरात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून भरवस फाटा येथे इलेक्ट्रिकचे दुकान फोडून लाखोंचं साहित्य व रोख रकमेची चोरी करण्यात आली आहे. तसेच याचवेळी मोटरसायकलची देखील चोरी या ठिकाणाहून करण्यात आली आहे. नाशिकच्या लासलगावजवळ असलेल्या भरवस फाटा या ठिकाणी मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी धुमाकूळ घालत एक इलेक्ट्रिक दुकान फोडले असून या दुकानातील इलेक्ट्रिकचे पार्ट व पंचवीस हजार रुपये रोख असा ऐवज चोरून नेण्यात आला. यानंतर याच परिसरातून कैलास डुमरे यांची मोटरसायकल देखील चोरी करण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून लासलगाव परिसरात चोरट्यांनी डोके वर काढले असून पोलीस या चोरट्यांचा बंदोबस्त केव्हा करणार असा सवाल निर्माण झाला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी योगेश सगर, निफाड.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.